Hello everyone, welcome back to my channel. Om Sairam, Shri Swami Samarth. आज टिफिनला बनवत आहे मी भेंडीची भाजी मस्तपैकी. तर यावेळेस मी मिरची कापून न टाकता, लसूण कापून न टाकता चांगलं मस्तपैकी याच्यामध्ये ठेचून घेतलेलं आहे लसूण आणि हिरवी मिरची आणि जिरं मोहरी टाकलेली आहे तेल गरम करून. आणि नंतर भेंडी पण छान मस्तपैकी सकाळी धुवून घेतली, तिला पुसून घेतली, बारीक बारीक काप कापून घेतले. आणि हे जे आहे माझ्याकडे हे लसूण ठेचायचं हे लाकडी आहे आणि छोटीशी मुसळी आहे, तुम्ही बघितलं असेल मी ठेचताना. तर ते मी गावावरून आणलेलं आणि त्याच्यापेक्षा मोठं जे आहे ते भरीतचं आहे माझ्याकडे वांगं, जे भाजून आपण ठेचतो ते. तर त्याच्यामध्ये मी लसूण आणि हिरवी मिरची कापून कापून न घेता ठेचूनच टाकलेली. आणि इथे मस्तपैकी मग थोडंसं गरम मसाला, थोडीशी हळद, धण्याची पावडर एवढं टाकून मग मी त्याच्यामध्ये भेंडी टाकलेली, कापलेली आणि आता चवीप्रमाणे मीठ टाकून घेतलेलं आहे त्याच्यामध्ये. आणि आता देते मी चपात्या. तर दोनच चपात्या असतात डब्यामध्ये, तर अगदी बारीक चपात्या पण असतात आणि छोटेही असतात, त्यांना अगदी छोट्या लागतात. घरी मी एरवी मोठ्या मोठ्याच करते, पण टिफिनला थोडं त्यांना बारीक देते, त्यांना कंटाळा येतो टिफिन खायलासुद्धा, की तेवढे मोठ्या मोठ्या जर दिल्या तर कंटाळा येतो खायला, म्हणून छोट्या बारीक बारीकच करते. आणि छान मस्तपैकी संध्याकाळपर्यंत म्हणजे टिफिन खायस तर तोपर्यंत नरमच असतात चपात्या. तर इथे जे आहे एक लाटून घेतलेली आहे आणि त्याच्यानंतर एक साईडला मी ठेवलेली भाजी कमी गॅसवर, इकडे या साईडला मी तडका देऊन दिलेला आहे आणि त्या साईडला नंतर ठेवला. आता इथे मी चपात्या करत आहे टिफिनच्या आणि मध्ये मध्ये भाजीसुद्धा बघ बघायची आहे. तर भेंडीची भाजी खूप आवडते आमच्याकडे, म्हणजे मिस्टरांना तरी आवडते. तर टिफिनमध्ये त्यांना एवढी नाही आवडत, पण असं एरवी घरी जर केली डाळ भात सोबत तर खूप आवडते, पण टिफिनमध्ये बोलतात ते थोडी सुकी सुकी होते. त्यासाठी मी काय करते की एकदम ड्राय भाजी नाही व्हायची म्हणून भेंडी थोडीशी शिजली ना, म्हणजे तरी सत्तर टक्के भेंडी आपली शिजवून घ्यायची छान. जर कडक करायची तर कडकही देऊ शकता तुम्ही, आणि टिफिनमध्ये पाहिजे तर थोडी हलकी नरमच पाहिजे. तर एकदम कडक म्हणजे कसं ते डाळ भात वगैरे सोबत छान लागते, पण टिफिनमध्ये हलका, आता आपण रस्स्यावाली भाजी देतो पण भेंडीचं काही रस्स्यावाली करता नाही येत, त्यासाठी मी भेंडीला ना थोडी सत्तर टक्के शिजवून घेते. त्यानंतर मग भेंडीमध्ये काय करते की थोडंसं त्यांना थोडीशी हलकी म्हणजे अशी सॉफ्ट सॉफ्ट पाहिजे, तर त्यासाठी त्याच्यामध्ये मग मी थोडंसं दाण्यांचं कूट वगैरे टाकून घे घेते. म्हणजे कशी ती एकदम सुक्की पण नाही होत आणि ती चांगली पण लागते, थोडीशी अशी गलगलसारखी वाटते. गलगल म्हणजे एकदम सॉफ्ट. आता मी चपात्या झाल्या इकडे इकडे ठेवून घेतली मी कढई आणि याच्यामध्ये लिंबू पिळते. मी नेहमीच लिंबू पिळते कारण की जो चिकटपणा असतो तो निघून जातो आणि थोडी टेस्ट पण येते भाजीला. मी कांदा तर नाही टाकत भेंडीमध्ये, लसूण आणि हिरवी मिरचीच टाकते. त्यानंतर हा जाड जाड कूट जे की मी बनवून ठेवते, अद्रक लसूण पेस्टसारखं, खोबऱ्याचा खीस, दाण्यांचा कूट आणि हिरवी मिरची पेस्ट अद्रक लसूण पेस्ट हे सगळं बनवून ठेवलेलं असतं, म्हणजे झटपट होतं आपलं. आता इथे भाजी झाली, दाण्यांचं कूट वगैरे टाकून जास्त एकदम कडक नाही केली मी, टिफिन आहे म्हणून. तर अशा प्रकारे नेहमीच करते मी टिफिनला भाजी. तर त्याच्यानंतर टिफिनमध्ये मी चपात्या वगैरे दिलेल्या आहे छान रॅप करून आणि भाजी भरली आणि इथे लोणचं, कांदा आम्हाला सगळं लागतं. तर कसं वाटलं नक्की सांगा टिफिनची भाजी. हे तुम्ही पण बनवून बघा, खूप छान लागते. आणि नंतर मग त्यांनी बोललं मला थोडंसं नाश्ता दे, तर त्यांना लेट तर होत होतं, पोहे खायला एवढा वेळ नव्हता. तर बोलले काय आहे, म्हटलं खिचडी आहे. तर ते मलासुद्धा भूक लागली होती, तर मी पण म्हटलं खाते, पण ते बोलले मलासुद्धा दे, तू खाशील तर. तर मग मी काय केलं की थोडी खिचडी जी आहे थोडासा कांदा असं स्लाईस स्लाईस करून टाकलेला आणि त्याच्यानंतर मस्त खिचडी अगदी कडक कडक केलेली. तर ही खूप आवडते आमच्याकडे, मला तर खूप आवडते रात्रीची खिचडी खायला. तुम्हाला आवडते की नाही नक्की सांगा. खानदेशचे लोकं असतील तर नक्की हा जो नाश्ता असतो आमचा एकदम मस्त असतो. सकाळी रात्रीची उरलेली खिचडी आणि लोणच्यासोबत तर अगदी छान लागते. तर अशा प्रकारे माझा टिफिन आणि नाश्ता झालेला आहे. तुम्हाला कसं वाटलं नक्की सांगा. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि व्हिडिओला सबस्क्राईब करा. पहिल्यांदा बघत असेल तर नक्की सबस्क्राईब करा. असे छान छान व्हिडिओ तुम्हाला बघायला मिळतील. आणि चला मग.